जय swami samarth मित्रांनो, गुरुपौर्णिमा गेली, पण काहीतरी बदलतंय तुमच्या आयुष्यात. मग ही ४ चिन्ह ओळखा, गुरूंची कृपा तुमच्यावर आली आहे का? गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा तो हात. गुरुपौर्णिमा म्हणजे त्या हाताला नमन करण्याचा दिवस. पण तुम्ही जाणता का, गुरु प्रसन्न झाले की त्यांच्या कृपेची काही स्पष्ट चिन्ह आपल्याला दिसू लागतात. पहिलं चिन्ह, मन शांत वाटू लागतं. कोणतीही परिस्थिती असो, तुम्ही आतून स्थिर राहता, मन गोंधळत नाही. ही मानसिक शांती म्हणजे गुरूंची पहिली भेट. दुसरं चिन्ह, अनपेक्षित चांगल्या संधी येऊ लागतात. ज्या गोष्टी वाटतं होतं शक्यच नाही, त्या अचानक सहज होऊ लागतात. तिसरं चिन्ह, स्वतःवर आणि कर्मावर विश्वास वाढतो. आधी जी धाकधूक वाटायची ती आता आत्मविश्वासात बदलते. चौथं चिन्ह, आध्यात्मिक गोष्टींकडे ओढ निर्माण होते. मंत्र, ध्यान, सेवा याकडे तुमचं मन आकर्षित होतं. तुमचं अंतरंग गुरूंच्या दिशेने चालू लागलेलं असतं. ही ४ चिन्ह जर तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर समजा तुमचे गुरु तुमच्यासोबत आहेत आणि आता फक्त पुढे चालत राहायचं आहे. गुरुचरणी प्रार्थना करा आणि तेच तुमच्या पाठीशी असतील.